नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या युट्यूब चॅनल फेसबुकमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन बियाण्याची उगवण क्षमता कशी तपासायची या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. बरेच शेतकरी गोनपाटामध्ये कृषी विभाग, कंपनी आणि जे काही तज्ज्ञ लोक आहेत ते गोनपाटामध्ये उगवण क्षमता तपासण्याचं सजेशन करत असतात किंवा पेपरमध्ये उगवण क्षमता तपासण्याचं सजेशन करत असतात. तर मित्रांनो, खूप ही चुकीची पद्धत आहे. आपल्याला बियाणं जमिनीमध्ये पेरायचं, आपल्याला काय पोत्यामध्ये पेरायचं नाहीये. एक उदाहरण म्हणून द्यायचं झाल्यानंतर आपण घरामध्ये मटकीला मोड आणतो. तुम्ही पहा, ज्यावेळेस आपण कपड्यामध्ये बांधून मटकीला मोड आणतो, मोड येण्याचं प्रमाण जास्त असतं आणि ते जर मटकी आपण जमिनीत पेरली तर खूप पातळ उगवते. हा प्रकार आहे मित्रांनो. बरेच जण याच्यामध्ये कन्फ्युजन होते. सोयाबीन पेरणी केल्याच्या पूर्वी बरेच जण काय करतात, गोनपाटामध्ये उगवण क्षमता तपासतात. अशा वेळेस काय करतात, 100 बिया गोनपाटामध्ये ठेवून त्याला पाण्यानं ओलं करून किती बियाणं उगवलं हे पाहतात. मग त्यामध्ये त्यांना 90%, 93%, 98%, 95% असं जर्मिनेशन दिसत असतं. मित्रांनो, फक्त त्याला अंकुर आला म्हणजे ते बियाणं चांगलं आहे अशातला भाग नसतो. ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये पेरणी करू, जमिनीत पेरणी केल्यानंतर आपलं 2 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर जे काही समजा खोलीवर आपलं बियाणं पडणार आहे, त्याच्यावरती जी मातीचा थर पडलेला आहे ना मित्रांनो, ते मातीचं वजन ढकलून त्या बियाण्यानं अंकुर बाहेर काढायला पाहिजे. याला आपण उगवण क्षमतेची ताकद म्हणत असतो. त्या बियाण्याची ताकद त्या ठिकाणी मोजली जाते. कारण बरेच जण काय करतात, गोनपाटात तपासतात आणि पेरणी करतात, बियाणं फिरतं, बऱ्याच जणांचे उगवण व्यवस्थित झालेलं नाही, अशा तक्रारी भरपूर आलेल्या आहेत. मग त्या ठिकाणी काय होतं, दुकानदार व शेतकऱ्यामध्ये वाद व्हायला चालू होतात. बरेच शेतकरी घरचं बियाणं पडतात, त्यांचेही तेच प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळं उगवण क्षमता कशी तपासायची सगळ्यात महत्वाचा पहिला हा मुद्दा लक्षात घ्या. तर आपण उगवण क्षमता कशी तपासायची या संदर्भात सविस्तर माहिती पुढे घेणार आहोत. आपल्याला काय करायचंय, एक थोडंसं शेतामध्ये आपलं ज्यावेळेस नांगरणी मोगरणी वगैरे पूर्ण होते, आपण जे बियाणं निवडलेलं आहे, घरचं असू द्या, कंपनीचं असू द्या, नाही तर कुठलंही असू द्या. आता कंपनीचं बियाणं घेतल्यानंतर आपल्याला कशी उगवण क्षमता तपासायची त्या संदर्भात पण मी एक पुढे व्हिडिओ तुम्हाला सांगणारच आहे. तर घरचं बियाणं जर असेल तर आपण काय करायचं, आपली समजा व्हरायटी आपल्याला 612 व्हरायटी करायची आहे, 335 करायची आहे, 228 करायची आहे, 4-5 व्हरायटी आपल्याला करायच्या. तर काय करायचं, एक एक काकरी म्हणजे एक एक लाईन टाकायची, आपण त्याची एक खाकरी मारून त्याच्या बाजूला दुसरी खाकरी टाकायची, त्याच्यामध्ये आपण 335 टाकू शकतो, त्याच्या बाजूला एक काकरी टाका, 726 टाका. मग त्याच्यामध्ये किती बियाणं उगवलंय हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. म्हणजे बियाणं उगवलंय म्हणजे फक्त अंकुरित झालेलं नाही मित्रांनो, आपल्याला ते मातीचा जे बोजा त्याच्या अंगावर पडलेला आहे तो ढकलून ते बाजूला किती आलेला आहे हे आपल्याला लक्षात येऊन जातं. या पद्धतीनंच योग्य जर्मिनेशन चेक करण्याची पद्धत असते मित्रांनो. बियाणं साठवताना घरामध्ये आपल्याला कोरड्या ठिकाणी साठवायचं असतं, ओलावा जर असेल, मग आता बऱ्याच जणांच्या तक्रारी पाहा तुम्ही, वरच्या बॅग उगवतात आणि खालच्या उगवत नाहीत, म्हणजे जमिनीलगतच्या बॅग आहेत ते उगवत नाहीत. त्याच्या मागचं कारण काय असतं, तर पूर्वीच्या काळी कसं होतं मित्रांनो, मातीचे घर होते, पूर्ण खाली माती व्यवस्थित राहायची, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत होते, सारवण वगैरे केलेल्या गोष्टी असायच्या. आता काय झालंय, प्रत्येकाच्या घरात कॉन्क्रीट आहे, फरशी गार पडते, मार्बल गार पडते, त्यामुळे काय होतं, बियाण्याला अतिरिक्त गारवा मिळाल्यानंतर बियाणं ते अंकुरित होत नाही, ते बॅग आपली डिस्टर्ब होत असते. त्याच्यामुळे आपल्याला आदर बियाणं ठेवायचं असतं. हे झालं घरगुती बियाण्यासाठी. कंपनीचं बियाणं आल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपण ज्या दिवशी पेरणी करायची त्या दिवशी बॅग आणायला जातो. ही खूप महत्वाची चुकीची पद्धत आहे मित्रांनो. आपण काय करायचं असतं, आपल्याला पेरणी समजा 15-20 दिवस पुढे करायची तर अगोदरच बियाणं घेऊन घ्यायचं आणि बॅगच्या खालच्या साईडनं तुम्ही व्हिडिओ पाहताय त्या पद्धतीनं बॅगच्या खालच्या साईडनं पण बॅग घालायचं, आतमध्ये सॅम्पल काढायचं आणि ते 100 बिया मोजून टाकायच्या. ज्या बियाण्याचं जर्मिनेशन जर आपल्याला योग्य वाटलं तरच ते बियाणं आपल्याला पेरायचंय. योग्य वाटत नसेल, जर्मिनेशन व्यवस्थितरित्या येत नसेल तर ते बियाणं आपल्याला दुकानदाराला वापस करायचं आहे. हा नियम आहे. ज्यावेळेस तुमचं बॅग उगवत नाही आपण जातो डायरेक्ट दुकानदारासोबत वाद घालायला चालू करतो. चूक आपली पण आहे मित्रांनो, दुकानदाराची पण आहे. दुकानदार पण त्या गोष्टी संदर्भात तुम्हाला सांगत नाही. आपण ज्यावेळेस बॅग घेऊन येतो सॅम्पल काढून त्याची उगवण क्षमता तपासूनच पेरणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून पुढला आपला त्रास कमी होईल. कारण काय आहे, तुम्ही परत जरी पेरायचं म्हणले तरी बियाणं पाहिजे असं उगवत नाही. का तर जमिनीमधली जी गरमी आहे ती गरमी निघून जाते आणि रान मोचट होतं. परत परत पेरणी करून पण आपले बियाणं उगवत नाही, आपल्याला शेवट ते जमीन खाली ठेवण्याची वेळ येते. या पद्धतीनं त्याचं भानगड पूर्ण होऊन बसते. तर या व्हिडिओ अंती आपल्याला एकच सांगायचं मित्रांनो की जर्मिनेशन चेक करताना तुम्ही गोणपाटामध्ये तपासू नका. आपल्याला जर्मिनेशन हे मातीमध्ये तपासायचं आहे, आपल्याला मातीमध्ये बियाणं पेरायचं आहे, गोणपाटात बियाणं आपल्याला पेरायचं नाही. या पद्धतीने त्याचं नियोजन करायचं आहे. आणि सीड ट्रीटमेंट करताना महत्वाचा विषय, त्या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला देणारच आहे मी, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या शेतीचा डॉक्टर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. धन्यवाद.